नमस्कार मित्रस्वन, मी शे तुमना पटेल भाऊ, आपलं मायराणी अहिराणी चॅनलना बुलेटिनमा तुमना मनपासून स्वागत करस. मित्रस्वन, आजना आपला बुलेटिनना महत्वाना विषय शे बांबूना झाडना बहारदार वृक्ष बहरी राहणार आनंदमा. मित्रस्वन, याजा तुमले आता स्क्रीनवर दखाई राहणार ते बांबूना झाडे शेत, म्हणजे टोकर म्हणता आपण त्याले. आता दखा, मी तुमले प्रत्यक्ष त्या टोकरना क्षेत्रमा लई जय राहणार. दखा बरं, कितलं भारी पद्धतमा एरायरमा अशी गुंपेल पद्धतमा आपल्या या टोकरे दखातस. मित्रस्वन, पहिले आपला शहादा तालुकामा या टोकरेसना प्रमाण खूप खूप चांगला प्रमाणमा होतं, म्हणजे जास्त प्रमाणमा होतं. कारण प्रत्येक वावरना बांध काटले ना या बांबू लायला राहत, म्हणजे टोकर लायला राहत. आई तसंच आपले काटेरी कुंपण जशी करताना आपण, तशी कुंपणले सुद्धा खूप फायदेशीर आहे. आणि तसंच तो आपले उत्पन्न दी जाय एक महत्वानी बाजू, जमनी बाजू म्हणजे तो आपला वावरनी बी निगा ठे, म्हणजे बांध वगैरे सोर जो लावत ते मजारमा कोण येऊ शकणं अशक्य होतं. परंतु आजनी परिस्थिती अशी आहे की बांबू झाडे या कथा मथा दखातस, म्हणजे टोकरना झाडे कथा मथा दखातस. आता दखा, मी तुमले आई स्क्रीनवर दखाडाना प्रयत्न करा. या जेमतेम उरेल एक शेतकरीना वावरमातला बांधवरना या झाडे शेत, परंतु दखा त्यासनी निगा ठेवामुळे ना या झाडे कितला भारी होई चालले. या दखा कशी मोठा प्रमाणमा अशा वाकेल दखास आपले हवामुळे यानामुळे. तसंच दखा मित्रस्वन, त्यांनी हिरवगारपणा कितला टवटवीतपणा दखास आपले. आय दखा कितला टोकर एकत्र येल दखातस. मित्रस्वन, अतिशय सुंदर आणि एकदम मनले लागी जाणार अशी चित्रण आहे. आय दखा तुमले हिरवळ, निसर्गन जादू आपले दखाल भेटस. मित्रस्वन, स्वतः जो आपण जाऊ ना ते आपले ना मनले शांती भेटस आणि तशी तुम्हाला समोर आणामुळे खूप मन प्रफुल्लित होई जात. मित्रस्वन, आता काही ठिकाणी अशी राहस ना की त्या पाणी किंवा बुरशी वगैरे लागामुळे टोकर सुकी जातस. आता दखा या मातलं, या दखा या टोकरे सुकी जायले, म्हणजे सुकामुळे आता तो तटे खंडित होई जाय. मित्रस्वन, प्रत्यक्ष दखा या कितला झाडे शेत, कितला अफाट दखास आपले. म्हणजे आई काय साहजिकच नाही, या बांधवर लायलेत म्हणजे खूपच यासनी देखभाल बी करेले त्या शेतकरीनी. त्या शेतकरीनी आपला मनथीन निगा राखामुळे आज बी या जशान तशा दखातस. मित्रसवन, दखा तुमले मी आते पद्धतशीर दखाडस, या दखा. तेनी जाडी बी दखा. आता मी तुमले जाडी दखाडा दखा सुकेल टोकर. त्यानंतर मी तुमले जाडी दखाडस, दखा कितली भारी शे. आता या टोकरपासून आपण विविध वस्तू बनवतो ना, जशा टोपल्या वगैरे बनवतस किंवा मग ज्या सुपळा वगैरे बनवतस. आता एक पहिले गाळा राहत आपला, त्या गाळासमा ज्या टाकेल आहेत ना, त्या सुद्धा आहे काय मुळखंड आहे त्यानं कशी दखास. मित्रसवन, पद्धतशीरपणे एवढं सांगानं आहे आपले की आपण झाडेसनी बचत करायला पाहिजे. मी पटेल भाऊ तुमनी विदा लेस आणि आजनं बातमीपत्र मायराणी अहिराणी चॅनलनं बुलेटिन आठेच संपाडस. जय जवान, जय किसान.